बता आपण जे कालचा दृश्य विरारमध्ये पाहिलेला ते पूर्ण महाराष्ट्रात गाजलेला आहे. जो हाय व्होल्टेज ड्रामा होता विरारच्या विवांता हॉटेलमध्ये, ते पूर्ण प्रकरणात कुठली खत सत्य परिस्थिती आहे ते आपण आज बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता जे बूथवरती काम करणार आहे त्यांच्याकडनं जाणणार आहे. कारण की त्यांचा थेट आरोप होता का काल भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय नेता येऊन इकडे पैसे वाटप करण्याचं काम करत आहे असं त्यांचा मोठा आरोप होता. ते किती सत्य होता ते सर्व आम्ही त्यांच्याकडनं जाणणार आहे. पण त्या दृश्य घडलेलं आहे, ते मारहाण झालेलं आहे, ते किती पद्धती योग्य आहे ते सुद्धा आपण त्यांच्याकडनं चर्चा करणार आहे. सध्या आपण मन-, मनवेलपाडा परिसरातले जे कार्यकर्ता आहेत त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार सर, आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. कालचा जो दृश्य होता पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला आहे, त्या अनुषंगाने कुठे ना कुठे बहुजन विकास आघाडीने अशा कृत्य केलेलं आहे की मारहाणचं ते क-, केलं नाही पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. त्यावरती आपण काय सांगणार?
म्हणजे तुम्ही लोकशाहीला काळीमा फासणारे, लोकशाहीची हत्या करणारे, पैसे वाटण्याचा धंदा कराल आणि अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय बघून जो सहन करतो तो तितका दोषी असतो. त्याच्यामुळे आमच्या आप्पांची शिकवण आहे, अन्याय होत असेल तर गप्प बसू नका. त्यांचा नारा होता की बटोगे तो कटोगे, पण काल तो नारा आम्ही बहुजनवाल्यांनी चेंज केलाय, बाटोगे तो पिटोगे.
पण प्रशासन तर सुद्धा हाय, पोलीस सुद्धा होती, ते सर्व गोष्ट जानकारी प्रशासनाला पण नव्हती असं त्यांचं म्हणणं होता. तर बहुजन विकास आघाडीला हाती घ्यायची जरूरत काही नव्हती, कारण की जे महिला संगती जे झालेलं आहे प्रकरण, तिकडे एक महिला गंभीरपणाने आज हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज आहे, त्यानंतर त्याला पूर्ण बंद करण्यात आला, मोठमोठे नेते जे टार्गेट करून लोकांना मारण्यात आला असं बोललं जातोय. ते का पहिले रंजिश होती का, सोती साई रंजिश आहे काय
बघा, आमच्या विरोधकांना काही धंदा नाहीये. कुरघोड्या आमच्या पक्षावर करणं, खोटं बोलणं सातत्याने हे चालूच राहणार. हम जिधर बटेंगे उधर हम पिटेंगे, बटेंगे तो पिटेंगे.
असं तर नाही ना आपल्याला वे-, जे पराभव दिसत होता त्यामुळे ते असं कृत्य करण्यात आलं.
नाही नाही, यांनी हे पैसा वाटण्याचं गलिच्छ कृत्य केलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीम फासणारं कृत्य केलेलं आहे, लोकशाहीची हत्या केलेली आहे. त्याच्यामुळे बहुजन विकास आघाडीवर कोणताही मतांवर परिणाम होणार नाही. आम्ही ज्या दिवशी त्यांचे पैसे पकडले त्या दिवशी आम्ही त्यांना हे बोर्ड दाखवलं. आज मतदान झालं तेव्हा आम्ही हे बोर्ड दाखवतो आणि आमच्या मताची मोजणी तेवीस तारखेला होऊन आमचा विजय होणार आहे, त्यावेळेला सगळ्यांना आम्ही हे बोर्ड दाखवणार आहे.
चांगलं बोलले, पण कशा प्रकारे जे वसई तालुक्यामध्ये जे वसई तालुका प्रमुख सुदेश चौधरीला थेट आमदारांनी तुमच्या मारहाण केली ते किती योग्य होता का?
बघा, कुठली गोष्ट योग्य आहे ऐका की अयोग्य आहे, कोणी कोणाला शिवीगाळी केली याची चौकशी पोलीस करत आहे, तो आमचं काम नाही.
एफ आय आर सुद्धा झालेली आहे, व्हिडिओ सादर झालेला आहे.
पोलिसांची चौकशी सुरू आहे, इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
दोन्ही पक्षांवर पेक्षा त्यांच्या पक्षावर एक आरोप झाल्यापेक्षा गुन्हा नोंद झालेला आहे, याच्यात तुम्ही समजा पुढची पूर्ण इन्व्हेस्टिगेशन पोलीस करत आहेत.
काय प्रतिसाद भेटतो आज बूथ बांधलेल्या सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टी, बहुजन विकास आघाडी त्यांची गर्दी भरभरून दिसून येते आणि त्यांचं म्हणणं आहे का आम्ही घाबरलो नाही, आम्ही परत एकदा जिंकून येणार, तेवीस तारखेला निकालामध्ये कळणार का कोण विजय होतो आणि कोण पराभव. त्यावरती काय आपलं उत्तर आहे?
बघा, कोण घाबरतो का नाही घाबरतो, जर तुम्ही घाबरत नसलात तर टॉयलेट बाथरूम मध्ये लपलात नसतात, जर तुम्ही घाबरले नसतात तर तुम्ही ते पैशाचे बंडल जी तंदुरी भट्टीमध्ये जाळले नसते, तुम्ही घाबरले नसतात तर एक दिल्लीतले मंत्री आहेत, त्यांचं नाव आहे मोठं, मी नाव नाही घेत, मग ते गोडाऊन मधले विदाउट एसी गोडाऊन मध्ये बॅग घेऊन का लपले? कर नहीं तो डर क्यों? जब तुम कुछ गलत करते हो तो तुम छुपते हो.
काय वाटतंय मतदारांवरती याचा प्रतिसाद पडतोय का? मतदार बाहेर येऊन बहुजन विकास आघाडीला परत मत करताय का?
नाही नाही, बहुजन विकास आघाडीचं मतदानाचा टक्का वाढलेला आहे, कारण जनतेला कळलेलं आहे का हे पैसे वाटण्याचं जे कृत्य आहे हे चुकीचं आहे आणि चुकीला माफी नाही. हे आमच्या वसई विरारमध्ये चालते, चुकीला माफी नाही. मराठी माणूस पैशानी विकत घेतला जात नाही.
धन्यवाद आमची चर्चा केल्याबद्दल मनीष राऊत. हे आमचे मनीष राऊत जे कारगिल नगर परिसरातले समाजसेवक आहे, इकडे आपण बूथवरती पण जाणार आहे कारण त्यांचे महिला कार्यकर्ता आज काम करत आहे. सकाळपासून किती प्रतिशत मत झालेला ते सुद्धा आपण जाणणार आहे. काय सांगणार मॅडम, काय सांगणार आज तुम्ही इकडचे नगरसेविका आहात, माजी नगर, कालचं जे कृत्य घडलेलं आहे महिलांवरती जे कोसळून झालेला, आज तुम्ही तुमच्या मतदारांचा कसा प्रतिसाद आहे तुमच्यावर?
महिलांवरती काय झाला?
काल महिलांना जे बंधक केलेला भारतीय जनता पार्टीचे, त्यांचं असं म्हणणं आहे का बहुजन विकास आघाडीचे सर्व गुंडे आलेले आणि त्यांनी डायरेक्ट त्यांना मारहाण केलेली, त्यावरती आपली काय प्रतिक्रिया?
पहिली गोष्ट म्हणजे कुठलाही गुंडा गेला नव्हता आणि कुठल्याही महिलेला मारहाण झाली नाही आणि कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या महिलांना आम्ही बंद करून ठेवलं नाही. पोलिसांनी काय सांगितलं, जोपर्यंत खातरजमा होत नाही आम्ही त्यांच्या पर्स चेक करू आणि त्यांना पाठवू करण्याच्या असा आरोप होता की त्यांनी पैसे घेतले, तर ते पोलिसांची कारवाई होती. पोलिसांनी त्यांना ठेव फक्त चेकिंग करण्यापुरतं ठेवलेलं. तर त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही कोण म्हणाला की आम्ही नाश्ता करायला आलेत, कोण म्हणाले आम्ही फिरायला आलेत, कोण आम्ही जेवायला आलेत. त्यांचं प्रत्युत्तर होतं असं. त्यांना पोलिसांनी जेव्हा प्रश्न केला की तुम्ही इथे कशासाठी आले, तेव्हा त्यांनी सांगितलं आम्ही नाश्ता करायला आलो. एक काही कानी सांगितलं आम्ही जेवायला आलो, काही कानी सांगितलं आम्ही फिरायला आलो. म्हणून फक्त पोलिसांनी सांगितलं की आम्हाला आमची खातरजमा करून दे की आम्हाला तुमच्याकडे पैसे नाही आहेत, बस एवढाच विषय होता.
गेल्या लोकसभेपासून आता आताही सुद्धा विधानसभेला बूथ आजूबाजूलाच आहे, विरोधी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी आणि बहुजन विकास आघाडी या ठिकाणी आहे. गर्दी दोघे साईड दिसून येते, कसा प्रतिसाद आहे मतदारांचा?
मतदारांचा चांगला प्रतिसाद होता, आहे आणि असाच राहणार आहे.
अं, कालच्या ह्या प्रकरणामुळे बराचसा फरक पडलेला आहे त्यांच्या बूथवरती, कारण लोकांना खरं काय ते काल समजलेलं आहे की पाच वर्ष कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही आणि पाच वर्षानंतर फक्त पैसे द्यायचं आणि मत विकत घ्यायचं, एवढंच त्यांचं पाच वर्षांनी काम असतं. तसं आमचं नाही, आम्ही पाच वर्ष कामं करतो, आम्ही पैसे देत नाही.
धन्यवाद, आमची चर्चा केली होते. हे होते माजी नगरसेविका या परिसरातले, तसेच कार्यकर्ता. यांचं एकच म्हणणं आहे, जे पण काल दृश्य घडलेलं आहे ते कुठे ना कुठे काळिंबा फासणारा दृश्य होता, कारण पैसे देऊन मतं घेणं हे कुठे ना कुठे चुकीचं कारण आहे. पण आता ते सिद्ध झालेलं आहे, ते प्रशासनाच्या हाती आहे, पोलीस प्रशासन त्यावरती कारवाई करणार. त्यानंतर आजचा जो दृश्य वीस तारखेचा, लोक भरभरून घरातनं बाहेर पडताय आणि चांगला प्रतिशत जसे तीस ते चाळीस टक्के मतदान आता या वसई विरारमध्ये झालेलं आहे असं बोलणं येतोय. पण आता बघण्यासारखं असेल का तेवीस तारखेला निकालमध्ये कोण विजय होतो आणि कोण पराभव ते आपल्याला कळेल. पण सध्या आताची जेवढी अपडेट आहे आजची दिवसाची आम्ही तुम्हाला देत राहू. आमच्या चॅनलवर सतत जोडून राहा. आमच्या चॅनलवर कृपया नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला फॉलो करून जास्तीत जास्त न्यूजला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.